आता पुरं करते.
मला
अरे, तो व्हिडिओ तर घे मग. हा, चालू झाला.
आंब्याची चटणी पण आहे.
चल बाबाजी. नमस्कार जी बाबाजी.
नमस्कार.
बसले का?
हो, बसलो.
ओळखलं का म्हणले?
नाही बाबा.
नाही ओळखलं?
नाही.
अरे, आवाज नाही ओळखत का?
नाही.
इपिन आहे ना.
कसं बनवतो बिपिन तुम्हाला?
हो ना.
हसले तुम्ही.
आता.
तुम्हाला आवाज नाही का, ओळखू येत का?
ओळखू नाही.
ओळखू नाही येत.
तू हो.
माझं ओळखू येते? मी कोण आहे?
युती हे विनी.
विनी नाही ना, सिटी आहे ना.
सुटी आली का?
हो ना.
नाही हो.
सिटी आहे ना, सिटीला ओळखत माहित आहे तुम्हाला. कुठे गेले पप्पा?
मग सांगितलं नाही.
सांगितलं तुम्हाला. दिसते काय ते तुम्हाला?
का दिसून का?
जेवले का? किती जेवले?
जेवलो ना.
किती जेवले?
थोडंसं जेवलो, जेवलो जेवलो.
सोय आहे तुमची?
हो.
खा प्यायला भेटते सकाळ संध्याकाळ?
हो, भेटते.
एरंगावला जायचं का मग आता राहायला?
ये कोण नाही मग.
मी घेऊन जाईन ना, पण तिथंच ठेवतो तुम्हाला.
तेच ठेवतो.
मग तुमचं करण कोण तिथं?
कोण करणार नाही.
मग कसं काय नेतो म्हणतो तुम्हाला? जेवायला कोण देईन तिथं? हे?
ते हे बाई आहे माई.
कोणती बाई?
का नाव तिचं बा?
कोणती बाई करते तुमचं? पोहायला चालता ना उद्या?
हा?
उद्या पोहायला चालता ना माझ्यासोबत?
पोहायला नाही बाबा.
काऊन?
पडलं, मेलं मी चाललं.
असे कसे पडान तुम्ही? तुम्हाला तुमच्या हातापायात जोर आहे. किती जोर आहे हातात पहा बरं तुमच्या. हा.
हो.
मग?
आता आता बामण कुठे गेला?
कुठे गेला तुम्ही सांगा.
गावाकडे गेला होता.
हा, माहित आहे तुम्हाला. मी शेतीच करू का?
कर ना बापा.
शेती शेती मला नाही जमत, तुम्ही शिकवान का?
बापू.
हा.
तू शेती करशील ना, कोण पाहिजे का?
मला शेती नाही येत ना.
येते.
कशी येते? तुम्ही शिकवलीच तर नाही.
शिकवा लागेल ना आता.
चला मग उद्या शेतात जाऊ. तुम्ही शिकवता का आता?
हो.
का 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 शिकवान उद्या? वखत चालवणं शिकवता का?
हो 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 दुधाचा चढाचा.
हा. हा, नांगर.
नागर.
हा.
वखर.
हा.
दोन्ही सांगा बापू बापू.
हा.
डोक्यावर माय काय आहे का?
टोपी आहे ना.
नांगर चालवणं शिकवान का मला?
हो.
तुमच्या हातापायात तर मस्त जोर आहे.
हो, आहे ना तर.
आपल्याकडे बैल किती?
दोनच आहे ना.
दोन बैलावर शिकवान का बरोबर?
हो.
दत्ता चालवणं शिकवान का?
हो.
तुम्हाला सारंच काम जमतंय ना शेतातलं?
सारं जमते पण जमेच पाहिजे.
हा.
मीच करून सारं.
गडी नाही करे का?
गडी करे म्हणे तसं आपण जास्त आपल्याला करावं लागेल.
हो का?
हो.
तेव्हा किती रुपये साल दे तुम्ही गड्याला?
गड्याला साल नव्हतं लय.
किती राय तरी तेव्हा? 100 रुपये.
हो, 100 कमी.
कमी राय.
हो, 100 झाले.
झोपता का मग आता?
आज झोपले आता.
झोपा. पा उशी पा कुठे तुमची?
हो, इकडे आहे.
हा. ठेवा डोकं, ठेवा डोकं, झोपा. झोपून जा आता, झोपा.
बालदी गंडी का?
नाही गंडत नाही. झोपा बरोबर. जरा पाय करा. धुवा व्यवस्थित धुवा, अजून चांगलं निघालं नाही.
इकडे.
हाय मी हाय, या या इकडे जमतं तुम्हाला. चला पुढं, या पुढंच. चला. धार या, या पुढं, या पुढंच, या पुढं जमतं तुम्हाला, या. या अजून पुढंच. पाय जमतं, या. हा तो पहा आला पलंग. हा, थोडंसं पुढं बसू नका, तिथं नका बसू, तिथं नका बसू, समोर याला थोडंसं, अजून समोर या, या अजून समोर. हां बसा आता, बसा बसा बसा. हां आले पा, तुम्हीच तर आले. हा जमतं तुम्हाला येतं तर?
हो. अरे मग काय जमते बाबा.
हा बसले?
पलंगावर बसलो. हो.
पोट हलका वाटतंय आता?
हां.
पोट हलका वाटतंय आता?
हो.
किती वय आहे तुमचं?
एक नाही का?
इपिनच आहे ना, विसरून जाता का?
हो.
हा?
पैसे जातात.
आता मीच आहे तुमच्याजवळ.
पप्पा नाही आले का?
पप्पा येईन आता. किती वय आहे तुमचं?
मग आता 100 जवळ झालं ना.
100च्या जवळ झाले का?
हो.
4-25 पाहिलं तुम्ही?
हो. बिपिन आहे का?
विपिनच आहे ना मी.
हां.
का?
हो, ये ना इकडं.
लेटून जाते पा, उशी आहे तुमच्या उजव्या हातावर. हा, झोपा झोपा.
जाऊन दे ना.
हा.
जाऊन दे का?
हाय, मी तसं सांगतो पा. उजवा हात लावा. हा, ते पा उशी. ठेवा डोकं, ठेवा डोकं. हा, पा बरं, जमलं तर तुम्हाला. करा पायशी दे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाश्ता करता का? नाश्ता करून राहिला?
हो.
झालं?
हो.
प्या, पाणी प्या.
गिराई गेला.
हो, घेतो.
पाहिली पट्टी सकाळीच केली म्हणते ना.
आता करा.
आता आता का उद्या का?
काय म्हणता?
पट्टी बदलून दे मग.
पट्टी बदलून देऊ? हा.
हो.
काऊन, काय झालं?
बदलून चांगलं आहे, जिंकून नाही पडेल.
हा, सकाळीच बदलली ना?
सकाळी.
उद्या बदलू आता. खाल्ले का अंगूर?
हो.
कोण पाहिजे?
काय आज?
उहर उहर.
का करायला लागतं तेव्हा?
पत्ता पूजा लागते दोन.
कोणासाठी?
आईचे आणि बाबाचे.
तुमच्या?
हो.
हे पाय, इथं पाट मांडलंय.
कुठं?
समोर पाट मांडलंय, इथं जेवू घालतोय.
असं.
हा, दिसतंय का?
का दिसेल बाबा?
दिसतंय ना? हे काय समोर?
काय दिसत नाही.
रांगोळी काढते मम्मी.
हा हा इथं आता टाका टाका तिथे टाका ना, फुल सोडा ना. हळद कुंकू नाही लागत ना? हा आहे की नाही? आहे का? वा. हा हो, घ्या घासाचं काय डोला घेतला.
लागली का?
हा, कसं करता पाहता तुम्ही का बोलवा जरा. बाबाजी, टाक.
हो.
हटा, बोलवा ना.
पाव पाव ये.
हा.
ये ये, पाव पाव ये.
झालं का? मी ठेवून देतो तिथे थोडं. एक वेळ टाकता अजून? टाक टाका बा.
मायला द्या आवाज आता.
माल नाही द्या.
मायला नाही द्यायला लागत, तुझ्या बाबाला द्यायला लागत. नमस्कार करून घ्या बाबाजी तुम्ही. झालं.
काय नाव होतं तुमच्या बाबाचं?
पानभाजी.
आणि मायचं?
राधाबाई.
राधाबाई जेवायला ये.
राधाबाई जेवायची.
तुमच्या बाबाला का म्हणे तुम्ही आण्याजी? का म्हणायचे तुम्ही?
बाबाजीला का म्हणे?
पानभाजी.
हा.
बाबाजी म्हणा ना.
बाबाजी म्हणे.
हो.
बाबाजी म्हणे का?
बाबाजी ना.
बाबा म्हणे.
माझ्या घरी जेवायला येत जा म्हणा.
बाबाजी म्हणा ना.
चांदबा बाबाजी म्हणे का तुम्ही? आम्ही जसं आण्याजी म्हणतो तसं.
हो.
का म्हणे?
बाबाजी म्हणा.
हे उद्या म्हणत असं.
आता किती वाजले बा?
रागावू नको म्हणा माझ्या कुटुंबावर.
कापू.
म्हणा, माझ्या कुटुंबावर रागावू नको.
रागावू नको बाबा.
आशीर्वाद दे म्हणा.
कुटुंबावर रागावू नको बाबा आता.
आशीर्वाद दे म्हणा.
आशीर्वाद दे.
झोपता आता? झोपून जा.
ते ब्लँकेट.